कोकण म्हटलं की आपल्यासमोर तिथली भुरळ घालणारी निसर्ग संपन्नता समोर येते. विशेषतः तिथला समुद्र किनारा, नारळ, सुपारी, आंबे यांच्या बागा आणि तिथली संस्कृती जपणारे वाडे. अशा कोकणात विविध शेतकरी शेतीमध्ये प्रयोग करत असतात. असाच वेगळा प्रयोग केला आहे रामचंद्र सावे आणि त्यांच्या बंधूंनी. सावे यांच्याकडे स्वतःची फार कमी जमीन होती. भाजीपाल्याची ते ते शेती करत होते. शेतीची आवड आणि कष्ट करण्याची तयारी असल्याने त्यांच्या चार भावांनी मिळून आज डहाणूमधील चिंचणी गावात शेती वाढविण्याचा निर्धार केला आणि तो सत्यात उतरविला. भाजीपाल्याची शेती करताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. प्रसंगी त्यांचे आर्थिक नुकसानही झाले. हे करत असताना त्यांनी पुणे, कोल्हापूर, सांगली परिसरात ऑर्किड फुलांची शेती करणाऱ्यांशी संवाद साधून भेटी दिल्या आणि त्यांनी भाग्यश्री पाटील यांच्या राईज अँड शाईन या कंपनीत येऊन याबद्दलची तांत्रिक माहिती घेऊन 3,60,000 ऑर्किड रोपे खरेदी केली. तसेच कंपनीच्या माध्यमातून सावे यांना थायलंडमधील ऑर्किड फुलांची शेती करणाऱ्या शेतकऱ्यांशी भेट करून देण्यात आली. याकरता विशेष मार्गदर्शन कंपनीचे जनरल मॅनेजर श्रावण कांबळे आणि त्यांच्या टीमने केले. सध्या 9 एकरावर शेडनेटमध्ये ही फुलांची शेती केली असून भाग्यश्री पाटील यांनी भेट देऊन त्यांच्या जिद्दीचे कौतुक केले.
नमस्कार. आज आपण सावेसरांच्या इथे पालघरामध्ये फुलराणीच्या शहरामध्येच आलो आहे असं म्हणायला काय हरकत नाही आहे. ऑर्किडचा प्रोजेक्ट आपण इथे पाहत आहोत. अतिशय सुंदर प्रोजेक्ट असा त्यांनी केलेला आहे आणि त्यांच्या कष्टाला, त्यांच्या जिद्दीला खरोखरच अनेक अनेक आभार. तरुण पिढीला झटपट पैसा लागतो, कष्ट करायची तयारी असते, डिजिटल मार्केटिंग असतं, डिजिटलवरती त्यांचा भर असतो. परंतु हा जो सस्टेनेबल प्रोजेक्ट जो आहे तो एकदा लावला की 5-6 वर्षांनी चांगलं उत्पन्न येऊ शकतं. तर असा प्रोजेक्ट तरुण वर्गाने निश्चितपणे केलं पाहिजे, कारण त्याची बुद्धिमत्ता, त्यांचं नॉलेज ह्या प्रोजेक्टसाठी निश्चितपणे शेअर होऊ शकतं. नाहीतर आलेलीच आहे. आज ते ऑटोमोबाईल इंजिनियर आहेत आणि तरीही त्यांनी काम केलेलं आहे. खरं अतिशय आनंद होतो की तरुण पिढीसुद्धा ह्यात आवडीने काम करते. त्याला पॅशन पाहिजे, डेडिकेशन पाहिजे आणि डिवोशन निश्चित पाहिजे. Success will surely follow. माझ्याऐवजी हे स्वतः ज्यांनी अनुभव केला आहे त्यांनी जर ते सांगितलं गणित त्याचं, तर शेतकऱ्याला नक्कीच भारावून जाईल. आणि त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या हा पालघरमध्ये हा प्रोजेक्ट केलेला आहे. खरोखरच खूप खूप अभिनंदन सर.
सुरुवातीला आम्ही भाजीपाला उत्पादक आहेत, म्हणजे शिमला मिरची आणि टोमॅटो सगळा भाजीपाला पिकवत होतो. पण मी इथे जे शेतावर येताना ते झाडावर नैसर्गिक ऑर्किड बघितलं आणि मग माझ्या मनात अशी प्रेरणा झाली, एवढे हे सुंदर होते तर आपणच का नाही करावं. म्हणून सुरुवातीला 1 एकर पॉलिहाऊस माझ्याकडे होतं.
तर सुरुवातीला बेसिक नॉलेज घेतलं त्याचं, कसं काय त्याला प्लांटेशन कसं करतात, काय करतात. मग त्या हिशोबाने 1 एकरवर केलं. 1 एकरमध्ये मला त्याची ग्रोथ आणि एवढं लक्झरियस वाटलं का मग मी परत 2 एकर केलं आणि 2 एकरच्या ऑर्किडमधून जे रिटर्न आलं त्याच्यात तिसरं ऑर्किड माझं फ्री झालं. जवळजवळ 1 एकरला करायला हे सगळं प्रोजेक्ट आहे ना, याला सॉईल वॉटरमधून आपण पाणी वापरतो सॉईलमधून, तर त्याच्यामध्ये क्षार वगैरे असतात, तर मग ते क्षार पानावरती डिपॉझिट होऊन ना त्याच्यावरती हे पापुद्रा जसं होतं आणि मग त्याचं वर्किंग बंद होते. म्हणून कसं करतात, काय करतात, मग त्या हिशोबाने 1 एकरवर केलं. 1 एकरमध्ये मला त्याची ग्रोथ आणि एवढं लक्झरियस वाटलं का मग मी परत 2 एकर केलं आणि 2 एकरच्या ऑर्किडमधून जे रिटर्न आलं त्याच्यात तिसरं ऑर्किड माझं फ्री झालं. जवळजवळ 1 एकरला करायला हे सगळं प्रोजेक्ट आहे ना, याला सॉईल वॉटरमधून आपण पाणी वापरतो सॉईलमधून, तर त्याच्यामध्ये क्षार वगैरे असतात, तर मग ते क्षार पानावरती डिपॉझिट होऊन ना त्याच्यावरती हे पापुद्रा जसं होतं आणि मग त्याचं वर्किंग बंद होते. म्हणून त्याला RO water वापरतो आपण. आणि त्याची कॉस्टिंग सगळं जवळजवळ 1 एकर करायला जवळजवळ 70 एक लाख रुपये लागत होते आणि ते 2-3 वर्षामध्ये रिटर्न झाले. आणि त्याच प्रोजेक्टमधून मी जे जे इन्कम आलं ते वाढवत वाढवत आज माझ्याकडे 9 एकर ऑर्किड त्या पहिल्या प्रोजेक्टपासून तयार झाला. त्याचा हा जिवंत उदाहरण माझा पुतणे हा प्रसाद, हा ॲटोमोबाईल इंजिनियर झालेला आहे आणि आहे शेती करत होता. मग त्याला मी हिंमत दिली का माझ्याबरोबर तू पण कर, आपण करू असं, म्हणून त्याने पण 1 एकर केलं. आणि मला सांगायला आज आनंद वाटतो का त्याचा पण आज जवळजवळ 7-8 एकर ऑर्किड सुरू झालेला आहे. आणि हे जे भाजीपाल्याला जास्ती लेबर लागायचा तो इथे इनिशियली सुरुवातीला कॉस्टिंग जास्ती होते मान्य आहे, पण जो लेबर किंवा पुढे जे लेबरची समस्या होणार आहे तर ती न होता कमी लेबरमध्ये जवळजवळ 1 एकर लेबर, एक माणूस 1 एकर जागा सांभाळतो. म्हणजे जे आमच्याकडे 100-100 लेबर लागायचे त्याची कॉस्टिंग त्यांचं जे डिपेंडेबल होतं ते सगळं कमी झालं. नसेल तर आम्ही स्वतःही मॅनेज करू शकतो सगळं. आता ही जी रोपं आहेत ना, अशी रोपं पुरवणारे फार लोकं आहेत आमच्याकडे. बरेच जणांनी कॉन्टॅक्ट केलेलं आमची रोपं तुम्ही लावा असं तसं. पण राईज अँड शाईनची जी रोपं आहेत किंवा मी तिथे बँकॉकला जाऊन ते पण बघून आले आणि राईज अँड शाईनचीच रोपं चांगली आहेत आणि तीच लावायला पाहिजेत, तोच तसं यील्ड येईल असं. बाकीची नुसती वेळोवेळी कांबळे सर किंवा त्यांची टीमवर्क येते आणि आम्हाला म्हणजे काय खत द्यायला पाहिजे, कसं काय करायला पाहिजे ते सगळं करतात. मॅडम पण आम्हाला नेहमी असे सांगत असतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते सगळं चालू ठेवतो. व्यवस्थित ते करायला पाहिजे.
रामचंद्र सावे यांच्यासोबत त्यांचे बंधू भानुदास सावे यांचा मुलगा वय वर्ष 35 असणाऱ्या प्रसाद सावेही या ऑर्किड फुल शेतीमध्ये उतरला असून तो स्वतः ऑटोमोबाईल इंजिनियर आहे. पण नोकरीची वाट न धरता त्याने पूर्ण वेळ या फुलशेतीकरता देण्याचा निर्धार केला आहे. यात त्याला चांगले यश मिळाले आहे. ऑर्किडच्या फुलांना मुंबई, पुण्यासह इतर राज्यातून मोठी मागणी असल्याने आता याही पुढे सावे बंधूंनीही फुलशेती वाढवण्याचा निश्चय केला आहे.
कोकणी माणूस ईर्षेला पेटला की काय साध्य होते हे या सावे बंधूंच्या ऑर्किड फुलशेतीमधून दिसून येते. गरज आहे ती आता तरुणांनी या शेती व्यवसायात पुढे येऊन आपला देश याही पुढे कृषी संपन्न करण्यामध्ये हातभार लावण्याची.
नमस्कार, मी प्रसाद भानुदास सावे. मी पालघरमध्ये ऑर्किडची शेती केली आहे आणि ही आता आपण बघत आहे ही व्हाईट कलरची ऑर्किड्स आहेत. आणि माझ्याकडे आत्ता जवळजवळ 5.5 एकर क्षेत्र आहे आणि आत्ता अजून 1 एकरचं प्लांटेशन आम्ही आता करणार आहेत. ह्याच्यासाठी आम्हाला guidance Rise and Shine company करते आणि त्यांचे ओनर भाग्यश्री पाटील मॅडम आम्हाला ह्याच्यासाठी खूप हेल्प करतात. नेहमी आमच्या कामाची दखल घेत असतात, आम्हाला नवीन नवीन आयडियाज देत असतात. आणि श्रवण कांबळे साहेब आहेत, ते आम्हाला सगळं फर्टिगेशनचं शेड्यूल वगैरे सांगतात, कसं काय करायला पाहिजे. ते रेग्युलर आमच्याकडे व्हिजिट करतात आणि गायडन्स करत असतात. आम्ही पारंपरिक मिरचीची शेती करतो, सिमला मिरचीची. आणि ती करता करता मागच्या 5 वर्षाआधी आम्ही 1 एकर ऑर्किड लावलं. एक एकर ऑर्किड म्हणून आम्हाला खूप चांगलं वाटलं, चांगलं प्रोडक्शन वाटलं. त्याला कमी लेबर लागतात आणि खूप सुंदर क्वालिटी आमच्याकडे निघाली. त्याच्यामुळे मग आम्ही 1 एकरचं पुढे 2.5 एकर केलं, 2.5 एकरचं त्याच्यानंतर पुढे 4.5 एकर झालं. टोटल आता आमच्याकडे आता नवीन जे लावायचं आहे ते पकडून 6.5 एकर क्षेत्र होईल. ते आता नवीन पिढीने नोकरीच्या वगैरे मागे लागण्यापेक्षा असं नवीन ज्या आयडियाज आहेत ह्या अशा अशा कंपन्या सगळ्या सर्व गायडन्स करतात, त्यांचं थोडं फॉलोअप घेऊन पुढे आपल्या आपल्या प्रत्येकाकडे थोडी थोडी शेती असते, त्याच्यामध्ये त्यांनी मेहनत करून हेच केलं पाहिजे. ह्याच्यातून खूप चांगले रिटर्न्स येतात आणि कोणाचं बंधन नसते, काय नसते. जेवढी मेहनत आपण करणार तेवढं त्याच्यातून रिटर्न मिळते. तर माझा असं वाटते की जी यंगस्टार्स आहेत सगळे, त्यांनी हे करायला पाहिजे. आणि आज आम्ही हे जे करतो ह्याच्यासाठी भाग्यश्री पाटील मॅडमचं खूप धन्यवाद.